Nashik Lok Sabha मतदारसंघातील अठरा ग्रामपंचायतींना सव्वा कोटी रुपयाचा निधी मिळवून दिल्याची माहिती माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी या अठरा ग्रामपंचायतीचे सरपंच उपस्थित होते. यावेळी पाटील म्हणाले, विद्यमान खासदारांनी गेल्या दहा वर्षात Nashik लोकसभा मतदारसंघातील खेड्यापाड्यातील पायाभूत सुविधांचे प्रश्न सोडवण्यासाठी कोणतेही प्रयत्न केले नाहीत, असं म्हणत त्यांनी खासदार हेमंत गोडसे यांच्यावर टीका केली. तसेच मला पक्षाने आदेश दिले आहेत, त्यानुसार मी लोकसभेसाठी तयारी करत आहे. खासदार म्हणून निवडून आल्यास मतदारसंघातील ग्रामीण भागाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्यक्रम देईल.
Nashik लोकसभा मतदारसंघातील चार तालुके येतात, त्र्यंबकेश्वर, Nashik, इगतपुरी आणि सिन्नर. तर या चार तालुक्यातील सरपंचांकडून प्रस्ताव आले होते की काहींना मशानभूमी पाहिजे, ब्लॉक बसून पाहिजे, रस्ते पाहिजे, अंगणवाडी पाहिजे, असे अनेक कामांचे प्रस्ताव आले होते. आणि मी ते गिरीश भाऊ महाजन ग्रामविकास मंत्री यांच्याकडे दिले होते. तर त्यांनी चार तालुक्यामध्ये मला अठरा गावांना आज सव्वा कोटी रुपये निधी दिला. तेच सर्व मंजुरीचे पत्र अठरा गावच्या सरपंचांना दिलेले आहे, मी तुम्हाला पण देतो. आणि त्या अनुषंगाने आज मी पत्रकार परिषद घेतली. मला एक आनंद वाटतो की मी तर आज कोणत्याही पदावर नाही, फक्त भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून Nashik लोकसभा मतदारसंघात मी दोन वर्षापासून पक्षाने सांगितल्यानुसार मी तयारी करतोय आणि त्याच अनुषंगाने आज मला एक गिरीश भाऊंनी अठरा गावांमध्ये सव्वा कोटी रुपये दिले, ते मी त्यांना दिली. त्याचा मला एक आनंद होतोय की गिरीश भाऊंनीसुद्धा या अठरा गावला निधी दिलेला आहे, एक गावाला सात सात लाख रुपये, आणि तो मंजूर झालेला आहे, ती कामं होतील. तर यापुढेही मी Nashik लोकसभा मतदारसंघात प्रथम जी चार तालुके त्यांच्या मी फिरलोय, जेव्हा बघितलं तर चारही तालुक्यामध्ये रस्त्यांची एवढी दुरावस्था आहे, अनेक कामं नाही आहे, रस्ते नाही आहे, हे केले पाहिजे नव्हते परंतु ते झालेले नाही आहे. तर मी निश्चितपणे मला ही सगळी मंडळी मदत करील आणि करावी अशी त्यांना माझी विनंती आहे की निश्चितपणे या Nashik लोकसभा मतदारसंघामध्ये एक चांगलं काम उभं करील आणि प्रत्येक घटकाला, शेतकरी असेल, कामगार असेल, व्यापारी असतील, उद्योजक असतील, यांना मी मदत करण्याचा प्रयत्न करेन.
आत्ताच्या खासदारांनी गेल्या दहा वर्षामध्ये काही काम केले नाही असं?
शंभर टक्के ते आमच्या मित्रपक्षाचे जरी असले, परंतु दहा वर्षात जे काम व्हायला पाहिजे ते झालेलं नाही आहे, अजिबात झालेलं नाही आहे. रस्ते हे गावांमध्ये, मी एवढे गाव, मी प्रत्येक गावात फिरतोय आज, रस्तेच नाही आहे, कामं नाही आहे. ग्रामीण भागामध्ये जे कामं व्हायला पाहिजे ते झालेलं नाही आहे.
दिनकर पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे अठरा ग्रामपंचायतीचे प्रलंबित असलेले पायाभूत सुविधांचे प्रश्न पूर्ण होण्यास चालना मिळणार आहे. काही महिन्यांपूर्वी दिनकर पाटील यांनी Nashik जिल्ह्यातील विविध ग्रामपंचायतींना प्रलंबित असलेल्या विकास कामांबद्दल प्रस्ताव मागवले होते. पाटील यांना प्रतिसाद देत जिल्ह्यातील ग्रामपंचायतांनी आपले प्रस्ताव पाठवले. प्रलंबित विकास कामांचे प्रस्ताव ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे सादर करत दिनकर पाटील यांनी अठरा ग्रामपंचायतांना निधी मिळवून दिला आहे. त्यामुळे स्मशानभूमी, पेव्हर ब्लॉक, सभागृह, रस्ता काँक्रिटीकरण यांसारखी कामे मार्गी लागणार आहे. यात पाढुली, आशापूर, पिंपळ, सदरवाडी, धोंडवीर नगर, जलाजपूर लाख, पिंपळद, वेरवळ, देवळा, वा वाफणा विहीर, अंबोली, पिंपळगाव, मानवेढे, टाकेघोटी, खेड या ग्रामपंचायतील प्रत्येकी सतरा लाख रुपये, वेळोज ग्रामपंचायतींना चार लाख रुपये तर शिलापूर, देवरराव या ग्रामपंचायतांना प्रत्येकी आठ रुपयाचा निधी मिळाला आहे. असा एकूण सव्वा कोटी रुपयांचा निधी या अठरा ग्रामपंचायतांना मिळाला आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.